भरधाव चारचाकीच्या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी. खटाव-नांद्रे मार्गावर अपघात. भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकीने धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. संदेश लक्ष्मण लांबोरे, वय 24, राहणार खटाव, तालुका पलूस, मूळ गाव हर्ली, तालुका डोयडा, जिल्हा कारवार, राज्य कर्नाटक असं जखमीचं नाव आहे. हा अपघात सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास खटाव ते नांद्रे रस्त्यावर झाला. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
घटनेची माहिती अशी की फिर्यादी संदेश लांबोरे हे गवंडी काम करतात. गिलावा काम करण्यासाठी ते दुचाकीवरून येत होते. नांद्रे गावच्या हद्दीत बिरोबा मंदिरानजीक ते आले असता समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकीने त्यांना धडक दिली. यामध्ये संदेश गंभीर जखमी झाले. चारचाकी चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं. उपस्थितांनी संदेश यास तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.